नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. दिव्यांगाकरिता मोफत जयपूर फूट कॅम्प. आम्ही खालील साधने मोफत देणार आहोत: कॅपलियर कुबड्या, जयपूर फूट, कृत्रिम हात. दिव्यांगांना साहित्य सोबत चालायचे प्रशिक्षण सुद्धा देण्यात येईल. आपल्या भागात अशा व्यक्ती असतील व ज्यांना ह्या साधनांची गरज असल्यास त्यांना आमच्या कॅम्पमध्ये जरूर पाठवावे. शुक्रवार व शनिवार दिनांक 23 व 24 फेब्रुवारी 2024 सकाळी 10 ते 5. स्थळ हॉटेल मधुबन, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, जालना. आयोजन केलेलं आहे रोटरी परिवार जालना. नाव नोंदणीसाठी खालील क्रमांक संपर्क करा म्हणते आणि 20 फेब्रुवारीपर्यंत संपर्क त्यांना आपली नावे व नोंदणी पूर्ण पाठवा. त्यांचे मोबाईल नंबर पण दिलेले आहे, सर्व दिलेले आहे इथे. रोटरी परिवार खूप चांगले काम करत आहे. रोटरी परिवाराच्या वतीने मी पण त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांनी असेच कामे करत राहावे. आणि रोटरी परिवार जालना संकल्प दिव्यांगमुक्त जालना प्रकल्प, रोटरी परिवार खूप खूप छान काम करत आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.